अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. हे सांख्य स्थिती मुकुलित सांगितली तुझ येथ, आता बुद्धियोगु निश्चित अवधारी पा. दुसऱ्या अध्यायाच्या प्रारंभी ज्ञानयोग प्रगट करून भगवंतांनी अर्जुनाला स्वधर्माचं महत्त्व सांगितलं. भगवंत म्हणतात ती सांख्य स्थिती म्हणजे तो सांख्ययोग, तो ज्ञानयोग मी तुला मुकुलित सांगितला, म्हणजे संक्षेपानं सांगितला. माऊलींचे एक एक शब्द म्हणजे इतके कोवळीक असलेले आहेत, मुकुलित सांख्य स्थिती म्हणतात. संक्षेपानं तुला सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग सांगितला. आता निश्चित असा बुद्धियोग मी तुला सांगणार आहे, तेव्हा अर्जुना तू सावधान होऊन ऐक. ज्ञानोबांचं लाडकं वचन म्हणजे अवधारी जोजी. अर्जुनाला ते म्हणतात तू आता अवधारी, सावध हो आणि मी सांगतोय त्यातला शब्दनशब्द हृदयामध्ये आणि बुद्धीमध्ये धारण कर. भगवंत सांगतात की हा जो बुद्धियोग आहे तो बुद्धियोग म्हणजे एका दृष्टीनं योग बुद्धी आहे. बुद्धियोग म्हणजे योगबुद्धी. योग कळला तर बुद्धीचा उपयोग माणसाला करता येणार, म्हणून योगबुद्धीचं सामर्थ्य काही विलक्षण आहे असं माऊली आम्हाला सांगते. आता ही जी बुद्धी माणसाची आहे ही बुद्धी कशी असावी? ती सद्बुद्धी असावी, ती निश्चयात्मक बुद्धी असावी, ती व्यवसायात्मिका बुद्धी असावी असं भगवंत सांगतात.
त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी एक सुंदर उपमा दिली. माऊली म्हणते, जैसी दीपकळिका धाकुटी परी बहुतेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थे कुटी म्हणू नये. माऊली म्हणते की दीपकलिका, ज्योतीचा प्रकाश, ती असते ज्योत एवढी एवढी, दीपकलिका एवढी असते, परी बहु तेजाते प्रगटी, पण ती इतकं तेज आणि प्रकाश प्रगट करत असते. तशी सद्बुद्धी ही लहान आहे असं कधी म्हणू नये बरं. त्या सद्बुद्धीमुळे मनुष्य आत्मोन्नतीच्या मार्गावर चालायला लागतो, परमार्थ सुकर करून घेतो आणि अंतीस आत्मसाक्षात्कार प्राप्त करून घेतो. तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. मग ही सद्बुद्धी कशी ओळखायची, त्याचं एक सुंदर लक्षण ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले. ते म्हणतात, तैसी ईश्वरा वाचुनी काही, जिथे आणि कलाणी नाही, ते कची बुद्धी पाही अर्जुना जगी. हे अवघ ब्रह्मांड, अनंत विश्वांचा पसारा ईश्वरमय आहे असं जाणणारी ती सद्बुद्धी. अर्थात ईश्वरा वाचून या जगात काही नाही, हे सगळं ईश्वराच्या नानाविध रूपांनी नटलेलं आहे, एकाच परमात्म्याच्या रूपाने नटलेलं आहे. एक गहू आणि प्रकार बहु असं म्हणतो त्याप्रमाणे, ज्याप्रमाणे एकाच गव्हाचे अनंत प्रकार होतात, एकाच सोन्याच्या लगडीची नानाविध अलंकाराची रूपं पाहायला मिळतात. एकच लाकूड असतं पण त्या लाकडाच्या अनंत वस्तू घडवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकच लोखंड असतं पण त्याचे नानाविध शस्त्रांचे प्रकार पाहायला मिळतात. तसा एकच परमात्मा नानाविध रूपाने नटलेला असतो, पण अंतिम तत्व एकच आहे अशी ओळखणारी ती सद्बुद्धी होय. माऊलींनी किती गोड सांगितलेलं आहे, त्याला सद्बुद्धी म्हणतात. आता हे ईश तत्व जे मानत नाहीत, देव नाही असं म्हणतात, ईश्वर नाही असं म्हणतात, परमात्मा नाही असं म्हणतात, ते कोण असतात? माऊलींनी त्यांना शब्द वापरलाय दुर्मती. ते दुष्ट बुद्धीचे असतात. येरी ते दुर्मती जे बहुधा से विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकीचे. अविवेक त्यांच्या चित्तामध्ये जागलेला असतो. म्हणून हे ईश्वर रूप न मानता ईश्वर नाहीच मुळी, मीच बलाढ्य आहे आणि मीच सगळा कर्तृत्व संपन्न आहे असा अहंकार ते जागवतात. त्यांना ज्ञानेश्वर माऊली म्हणते ते दुर्मती असतात. त्यांची अवस्था कशी होते? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की एखाद्या गृहिणीने जशी पाकसिद्धी करावी, जैसी रांधवणी रससोय निकी करुनिया मोले विकी, अशी तिची अवस्था होते. पाकसिद्धी करावी, रससिद्धी करावी आणि घरच्या लोकांना आनंदानं तो स्वयंपाक वाढावा, त्याच्याऐवजी त्यातून चार पैसे मिळतील अशा भावनेनं असा उत्तम स्वयंपाक, असं उत्तम अन्न ब्रह्म जी विकते ना, ती अविवेकी असते. दुर्मती माणसं अशी असतात असं भगवंतांनी सांगितले. माऊली सुद्धा आपल्याला तेच सांगते. माऊली आपल्याला असं सांगते की म्हणून या पार्था दुर्बुद्धी देख सर्वथा तथा वेदवादरता मनी वसे. वेदांचे आपल्याला हवे तसे अर्थ हे लोक मनातून लावतात आणि नानाविध प्रकारचे उपभोग घेण्याकडे या सर्वांची प्रवृत्ती असते. म्हणून माऊलींनी एक आदेश दिलाय, हे सत्क्रियाची आचरावी हेतू विना. सत्क्रिया करावी पण त्याच्यामध्ये फळाची अपेक्षा मात्र नसावी. बरं अर्जुना, तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. अर्जुना, तू योगयुक्त हो, तुझी बुद्धी एक ईश्वराकडे जाणारी असू दे, तुझी बुद्धी योगबुद्धी असू दे आणि फळांचा संग मात्र मनामध्ये तू ठेवू नकोस. बरं, गीतेने एक महान वचन सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर् मा ते संगोस्त्व कर्मणी. कर्त्याचा अधिकार कर्म करण्यापुरता असतो. भगवंत सांगतात त्याचा उपभोग घ्यावा अशी वासना, अशी इच्छा कर्त्याच्या मनामध्ये कधीही असू नये. त्याचं कारण असं आहे की एखादा मनुष्य हे कर्म मीच केलं असं म्हणायला लागला तर मग कर्तृत्वाचा माज त्याला येतो, मद येतो, माजलेल्या हत्तीप्रमाणे तो चालायला लागतो आणि मग म्हणतो फळाची आसक्ती माझ्या मनामध्ये निर्माण झाली, कर्तृत्वही माझंच, भोक्तृत्वही माझंच. ते होऊ नये म्हणून माऊली आम्हाला सावध करतात आणि सांगतात, अरे कर्तृत्वाची आसक्ती मनात नको, भोक्तृत्वाची आसक्ती नको, कर्तृत्वाचा मदही नको आणि कर्मफलाचा आस्वादही तुमच्या चित्तामध्ये नको. हे ज्या वेळेला घडेल त्यावेळेला ती व्यक्ती योगयुक्त होऊन प्रत्येक कर्म आचरायला लागेल. म्हणून तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. एकदा फळाचा संग टाकला की कर्तव्यबुद्धी मानवाच्या ठाई उरते. भारत राष्ट्राला, भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनंत क्रांतिकारक झुंजले. अनेक नेत्यांनी आपले आयुष्य समर्पित केले. लोकमान्य टिळक असोत, योगी अरविंद असोत, महात्मा गांधी असोत, रवींद्रनाथ टागोर असोत किंवा हसत हसत फास आपल्या गळ्यामध्ये स्वतः अडकवून घेणारे क्रांतिकारक असोत, या सगळ्यांनी योगयुक्त होऊन स्वधर्माचं स्वकर्माचं आचरण केलं. कधीही फळाची आशा ठेवली नाही. राष्ट्राला स्वातंत्र्य मिळणार किंवा नाही, किती वर्षांनी मिळेल हे त्यांना कधीही पाहता आलं नाही. पण कर्तव्य बुद्धीनं स्वधर्म त्यांनी कधीही टाकला नाही. कर्तव्य बुद्धीनं ते स्वकर्म करत स्वातंत्र्याच्या पथावरून पुढे चालत राहिले. आणि म्हणून फळाचा संग सांडोनी मग अर्जुना चित्त देवोनी करी कर्मे. हे कर्तृत्व पांडुरंगाचं, हे कर्तृत्व विठ्ठलाचं, म्हणून भोगताही विठ्ठल, करताही विठ्ठल, रामच करता रामच भोगता, समर्थ रामदासनी बोलून गेले. भावार्थ हा की मनामध्ये आसक्ती नसावी आणि कर्तृत्वाचा माजही नसावा. मग आता हा योग कसा आचरावा असा प्रश्न अर्जुनाच्या मनासमोर आला. म्हणून भगवंत त्याला सांगतायत, अर्जुना समत्वम योग उच्यते. बरं, चित्तामध्ये समत्व निर्माण झालं रे झालं की मग तो मनुष्य डावं उजवं काही करत नाही. आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग सुद्धा समचरणी उभा आहे. तो डावं उजवं काही करत नाही, समचरणी उभा आहे. म्हणून समत्वम योग उच्यते. अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी.
संस्कृत भाषेमध्ये एक गोड सुभाषित आहे. अंजलिस्थानी पुष्पाणी वासयंती करद्वयम अहो सुमनसां प्रीती वामदक्षिणयो समा. काय गोड सांगितले. आपल्या दोन्ही हातामध्ये घेतलेली पुष्प फुलं दोन्ही हातांना सारखा वास देतात, कमी जास्त डावं उजवं काही करत नाहीत. संतांची प्रीती, संतांचं चित्त असं झालेलं असतं. अहो सुमनसाम प्रीती ही वाम दक्षिणयो समा. वाम म्हणजे डावं, दक्षिण म्हणजे उजवं, दोन्ही सारखी असतात बरं. संतांची मन अशी सुमन झालेली असतात आणि म्हणून ते डावं उजवं काही करत नाहीत. अर्जुना, तू सुद्धा चित्तामध्ये समत्व धारण कर. तू एकदा समत्व धारण केलंस की मग काय होईल? माऊली एक फार मोठा सिद्धांत पुढे सांगतात. माऊली म्हणते की इथं सार योगाचं काय आहे तर चित्ताचं समत्व होणं, यालाच योग म्हणायचं. आणि योगाचं अवघं सार हे आहे. हे एकदा माणसाला साधलं की मग काय होतं, मन आणि बुद्धीचं ऐक्य होऊन जातं. कसं होतं? मन हे संकल्प करतं, मन हे विकल्प करतं. तेव्हा संकल्प आणि विकल्प करणारं कोण असेल तर ते मन आहे. आणि म्हणून मनाचं सामर्थ्य संकल्प करण्याचं आहे. पण हा संकल्प तडीला नेण्यासाठी निश्चय व्हावा लागतो. तो निश्चय जर कोण करत असेल तर ती बुद्धी करते. आणि म्हणून मनाने संकल्प करायचा आणि त्याचा निश्चय बुद्धीने करायचा आणि तो निश्चय टिकावा म्हणून धृतीनं मन आणि बुद्धीला धारण करायचं. म्हणून माऊली सांगते की अरे, मन आणि बुद्धीचं ऐक्य व्हायला पाहिजे. मनाचा संकल्प बुद्धीनं धारण केला पाहिजे. परितेची कर्म आचरिजे तरीच हा योगु पाविजे, जे कर्म शेष सहजे योगस्थिती. यालाच योगस्थिती म्हणतात असं माऊली म्हणते. आणि म्हणून मनबुद्धीचं ऐक्य करावं आणि आपल्या मार्गावरून पुढे चालत राहावं. जे बुद्धियोगामध्ये आपलं मन आणि बुद्धी लावतात तेच खऱ्या अर्थानं ज्ञानयोगामध्ये सुद्धा पारंगत होतात. हे भगवंतांचंही सांगणं आहे आणि ज्ञानोबांचंही सांगणं आहे. मग ते पापही करत नाहीत आणि पुण्य मिळवावं म्हणूनही कर्म करत नाहीत. लोककल्याणाची कृत्य, लोककल्याणाची कर्म त्यांच्या हातून सहज घडत राहतात. असं अलौकिक सामर्थ्य त्यांच्या ठाई निर्माण होतं.
अर्जुनाने हे सगळं ऐकलं. भगवंतांच्या मुखातून ऐकल्यानंतर तो गहिवरून गेला आणि तो म्हणतोय, भगवंता आपण ज्ञानही सांगितलं, ती योग बुद्धी मला सांगितलीत, आता डावं उजवं न करणारा, योगाचं सार आपल्या चित्तामध्ये धारण करणारा, हा ज्याची बुद्धी ज्याची प्रज्ञा स्थिर झालेली आहे, हा स्थितप्रज्ञ कसा असतो ते मला सांगा. भगवंतांना इतका आनंद झाला. भगवंत म्हणाले, अर्जुना, अरे तुझ्यासारखा श्रोता असल्यानंतर वक्त्याला निरूपण करायला केवढा आनंद असतो बरं. तेव्हा तू जो प्रश्न विचारलास, तू स्थितप्रज्ञाची लक्षणं विचारलीस. स्थितप्रज्ञ बोलतो कसा, स्थितप्रज्ञ राहतो कसा आणि स्थितप्रज्ञ आचरतो कसा, हेही तू मला विचारलंस. तेव्हा बघ आता सांगतो तुला, जयाचे आत्मतोषी मन राहे तोची स्थितप्रज्ञ होय. अगदी थोडक्यात या स्थितप्रज्ञाचं रहस्य माऊलीनी उलगडून दाखवलं. माऊली म्हणते, ज्याचं मन आत्मसंतोषामध्ये राहतं तो खरा स्थितप्रज्ञ. जो संतुष्ट असतो तो काही मागत नाही. माऊलीनी पुढे एके ठिकाणी 12व्या अध्यायामध्ये म्हणजे भक्तियोगामध्ये म्हटलेलं आहे, वार्षिये वीण सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरूपचारू संतोषी जो. आहा, काय गोड सांगते माऊली. माऊली म्हणते की सागर तुडुंब भरलेला असतो, महासागर. हा महासागर तुडुंब भरलेला असताना पाऊस पडला काय किंवा न पडला काय, महासागरावर त्याचा काही परिणाम होतच नाही. महासागराचं सामर्थ्य असतं की तो कायम तुडुंब भरलेला असतो. म्हणून संतुष्ट मनुष्य कसा असतो, या सागरासारखा असतो. म्हणून माणसानी कसं असावं, दुःख असो सुख असो, चित्त उद्विग्न न होऊ देता समत्व योगाचं चित्तामध्ये धारण करावं आणि वाटचाल करत राहावी. माऊलीनी त्याला एक सुंदर उदाहरण दिले. का कूर्म जिया परी उवाईला अवेव पसरी, या इच्छावशे आवरी आपुले आपण. कूर्म म्हणजे कासव बर का. खुशीत आला, आनंद वाटला का त्या कासवाला की आपले अवयव ते पसरतं, बाहेर काढतं, आणि इच्छा झाली की पुन्हा सगळे अवयव आपल्या देहामध्ये मागं घेऊन टाकतं. असं कौतुक कुणाला जर करता येत असेल तर कासवाला करता येतं. म्हणून प्रत्येक मंदिरामध्ये गाभाऱ्यात आत जायच्या अगोदर बाहेर कासव कोरलेलं असतं दगडामध्ये. त्याचा अर्थच असा की तुमची इंद्रिय वासना आवरून घ्या आणि मग परमात्म्याच्या परमेश्वराच्या दर्शनाला जा.
कासवासारखा आपल्याला होता आलं पाहिजे अर्जुना. म्हणून भगवंत कासवाचं उदाहरण देतात. इच्छा आली की अवयव पसरावेत, नको त्यावेळेला त्या शरीरामध्ये घेऊन टाकावेत. मग वरून केवढाही घाव पडला तरी कासवावर परिणाम होत नाही. तसं विषयांच्या किती लाटा उसळल्या तरी सुद्धा त्याचा परिणाम ज्यांनी समत्व धारण केले आणि ज्याची योगबुद्धी झालेली आहे त्याच्यावर होत नाही. अन्यथा क्रोध आला की संमोह येतो. क्रोधात भवती संमोह, संमोहा स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो आणि बुद्धिनाशात प्रणश्यती, अशी अखंड मालिका असते. आणि म्हणून माणसांनी सावध राहिलं पाहिजे, इंद्रियांचं दमन केलं पाहिजे. एकदा म्हणे बादशहानी असं ठरवलं की बिरबलाची गंमत करायची, कारण प्रत्येक वेळेला हा बिरबल आपल्यावर मात करून जातो. आणि म्हणून त्यांनी काही मांजरं आणली आणि त्या मांजरांच्या डोक्यावर तेलाचे दिवे लावावेत, उदबत्त्या लावाव्यात, मेणबत्ती लावावी असा प्रकार सुरू केला. आणि त्यांना विशेष शिक्षण दिलं आणि त्याच्या उजेडात जेवण करायला लागला बादशाह. आणि बिरबलाला म्हणाला, आज रात्री जेवायला पहा मी काय गंमत केलेली आहे. आणि खरोखर बिरबल गेला, पण त्यांनी जाताना गंमत केली. एक मेलेला उंदीर आपल्या खिशात ठेवला होता. मांजरं आली, बसली, त्यांच्या मस्तकावर दिवे ठेवले आणि बादशहानी सांगितलं पानं आणा. पानं समोर ठेवली आणि बादशाह म्हणाला, पाहिलंच बिरबल, काय कौतुक आहे, ही मांजरं पहा कशी शांत बसलेली आहेत. बिरबल म्हणाला अच्छा. आणि पटकन खिशामधून त्यांनी तो मेलेला उंदीर काढला आणि पुढे टाकला. टाकल्याबरोबर सगळ्या मांजरांनी त्याच्यावर झडप घातली, दिवे पडले, मेणबत्त्या उधळल्या गेल्या, तेलाचे दिवे दुसरीकडे गेले. तात्पर्य असं, विषय दिसत नाही तोपर्यंत इंद्रिय शांत असतात. विषय समोर दिसला रे दिसला की त्याच्यावर झडप घालायला जातात. म्हणून कासवाप्रमाणे आपली इंद्रिय आवरून घ्यावी हे माऊली सांगते. ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थिर प्रज्ञू भला ओळख तू. असा जो महात्मा असतो, आत्मतोषानी बोधलेला, परमानंदानी परिपुष्ट झालेला, त्याची प्रज्ञा स्थिर होते. आणि मग तो काय करतो, अहंकाराला दंडतो, सकळ कामाला, वासनांना, इच्छांना त्यागून देतो आणि विचरे विश्व होऊन विश्वामाजी, अवघ्या विश्वामध्ये विश्वच होऊन तो वावरत जातो. किती कौतुक करून टाकतो. असं ज्ञान मानवाला ज्या वेळेला प्राप्त होतं त्यावेळेला त्याला मोक्षाचा लाभ होतो. आणि म्हणून माऊली आम्हाला सूत्र सांगते, गीता हे अध्यात्मशास्त्र आहे, ते ज्ञानप्रधान असून मानवाला मोक्ष देतं. असा मोक्ष प्रत्यक्ष याची देही याची डोळा निवृत्तीनाथांच्या सद्गुरूंच्या कृपेनं ज्ञानेश्वर महाराजांना माऊलींना अनुभवायला मिळाला. म्हणून माऊली आम्हाला सांगते, मज माझी पाहता मी पण हारपले, मज माझी पाहता मी पण हारपले, ठकले चिठेले सये मन माझे, ठकले चिठेले सये मन माझे, सये मन माझे, सये मन माझे, सये मन माझे, सये मन माझे. आत हा विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, आत हा विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, आत हा विठ्ठलू विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, मीची मज विठ्ठलू भासतसे, मीची मज विठ्ठलू भासतसे, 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 भासतसे. आत हा विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, आत हा विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, आत हा विठ्ठलू विठ्ठलू बाहेर विठ्ठलू, बाहेर विठ्ठलू, बाहेर विठ्ठलू. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.